नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बाळासाठी जे आपल्याला घरच्या घरी सेरेलॅक आपण बनवतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते तुम्ही बघा. आता सहा महिन्याच्या बाळाला आपण हे सेरेलॅक चारू शकतो. बाळाला कुठलाही त्याने त्रास होत नाही, काही नाही, पोट दुखत नाही. बाळ अगदी आवडीने हा पदार्थ एकदम छान चाटून पुसून खातो. त्यासाठी हा मी पदार्थ बनवायला घेते. आमचंही छोटं बाळ आहे, त्यासाठी मी त्याला नेहमी हेच करते. तर तुम्ही आता त्याच्यासाठी मी काय घेतले ते तुम्हाला मी दाखवते. तर आपण इथे घेतलेत अर्धा किलो तांदूळ येथे घेतलेत. इथं मी थोडी उडदाची डाळ घेतली आहे पांढरी, इथं गहू घेतलेत, इथं हिरवे मूग आहेत, ज्वारी घेतली, बाजरी घेतली आहे, मूग डाळ घेतली आहे, नाचणी घेतली आहे, परत तुम्हाला सांगते तुरीची डाळ घेतली आहे, हरभऱ्याची डाळ घेतली आहे, काजू घेतलेत आपण इथं दहा बारा आणि पाच बदाम घेतलेत. इकडं मी थोडा साबुदाणा घेतला आहे आणि ओवा घेतला आहे. ओवा ह्यासाठी घेतले की बाळाच्या पोटात कुठलाही त्रास होऊ नये ह्यानी, म्हणून आपण हा ओवा त्याच्यामध्ये टाकणार आहे. बाळाच्या पोटाला ओवा खूप चांगला असतो. बाळाला कुठलाही त्रास झाला, शी म्हणा, पोटात जरा दुखलं म्हणा काही, तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे जे धुवायचे ते. तर हे मी तांदूळ घेतले त्याच्यामध्ये. त्यानंतर ही ज्वारी टाकतीये, ही बाजरी टाकतीये. ह्याच्यामुळे बाळाला सगळी धान्य पण मिळाली जातात आपल्या, मस्त असतं, पौष्टिक असतं. हे गहू घेतलेत, हिरवे मूग टाकतीये, ही उडदाची डाळ आहे, ही हरभऱ्याची डाळ टाकते. इथं आपण नाचणी टाकूया, मुगाची डाळ टाकते आणि थोडीशी तुरीची डाळ टाकते. त्या प्रकारे ही सगळी धान्य आपल्याला एकत्र मिळून घ्यायचे. सगळे मिळून आपले बारा तेरा धान्य आहेत, सगळी मस्त असे मिक्स करून आपण आता हे सगळ्यात आधी धुवून घेणार आहे मस्त. हे चार पाच पाण्याने धुवायचं, वाळवायचं फॅनवर आपल्याला. नंतर पुढची कृती तुम्हाला मी दाखवते काय आहे ती. ज्यावेळेस आपण सेरेलॅक बनवणार आहे, बदाम काजू काय आपले धुतले जात नाही, साबुदाणा पण आपण धुणार नाही, ओवा पण आपण तसाच वरून टाकणार आहे. त्यामुळे ह्या तिन्ही वस्तू मी साईडला ठेवल्यात. आपल्याला फक्त हे धुवायचे, ही पूर्ण डाळी धान्य सगळं धुवून काढायचे, तांदूळ वगैरे. आता हे सगळं धान्य आपण धुवून घेऊया मस्त स्वच्छ. अगदी पाच सहा पाच ते सहा वेळा आपण हे धुवून घेणार आहोत, कारण आपल्याला छोट्या बाळाला चारायचे, त्यामुळे भरपूर धुणं गरजेचं आहे आपल्याला. याच्यावर पावडर वगैरे लावलेली असते धान्यावर, ती पण धुतली पाहिजे आपल्याला व्यवस्थित. त्यामुळे हे जास्त जितके जास्त वेळा धुता येईल तितके जास्त वेळा धुवायचं. मस्त खळखळत्या पाण्यात धुवून घेऊया, ते जे करून आपल्या बाळाला कुठलाही त्रास होणार नाही, इन्फेक्शन होणार नाही.
मी किती स्वच्छ धुवून घेतलं हे. नऊ ते दहा वेळा मी हे तांदूळ डाळ वगैरे सगळं धुवून घेतलंय, कारण छोट्या बाळाला आपल्याला द्यायचं आहे, काळजीपूर्वकच केलं पाहिजे. आता आपण इथं ही जाळी आहे, ह्याच्यामध्ये पाणी नितळायला टाकतोय. पूर्ण टाकलं तरी चालतंय. अशा पद्धतीने मी हे मोठ्या आपल्या ह्या चाळणीत काढून घेतलंय हे मस्त. आता हे जर पाणी आता जरा गळून गेलं की मस्त कोरडं होईल ते. थोड्या वेळ आता आपण असंच ठेवूया. नंतर आपण एका कापडावर पसरवून फॅन खाली ह्याला वाळत टाकायचं. ह्याला धूळ वगैरे बसते, त्यामुळे आपण शक्यतो घरातच वाळवणार आहे हे. आता सगळ्यात आधी आपण हे टाकून घेऊ कढईमध्ये. आपण सगळं काही भाजणार नाही, थोडंसंच भाजणार आहे. आता हे मस्त असं आता एक एकदम असं छान झाले, मोकळं मोकळं मस्त आता भाजत आले. ह्याला चांगलं लाल भाजून घ्यायचं मस्त असं जरा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचे. आले आता भाजत. आता ह्याचे मी ह्यात साबुदाणा पण टाकून घेते, तो राहिला आहे आपल्या इकडे. आणि आपले काजू बदामचे मी असे तुकडे केलेत, हे पण यात टाकून घेऊया. आता हे सारखं आपल्याला हलवत राहायचंय, कंटिन्यू हलवत राहायचं, कारण की करपून जाईन. कारण हे आपल्याला बाळाला खाण्यासाठी करायचे, करपायचं वगैरे अजिबात नाही आहे. गॅस जरी मोठा असेल तरी हाच आपला कंटिन्यू चालू ठेवायचा आहे तो महत्त्वाचं म्हणजे. आता ह्यात मी थोडासा ओवा टाकून घेते. भाजत आले आता आपलं छान कलर पण बदलला आहे बघा. अशा पद्धतीने आता आपल्याला हे चांगलं भाजून घेतलंय, भाजून झालेलं आहे आपलं. आता गॅस बंद करते मी. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर मग तुम्हाला मिक्सरवरनं काढून दाखवते. आता मी हे जास्तीचंच केलेलं आहे, बाळाला निदान पंधरा वीस दिवस पुरेल असं, पण मी तुम्हाला थोडं भाजून दाखवले. घरी मिक्सरवर करायचं नाही तर घरगुती छोटी गिरणी असती ना, तिथून थोडं जाडसर दळून आणलं तरी चालण्यासारखं आहे आपल्याला. पण आता हे मी मिक्सरवर करून दाखवते तुम्हाला, थोडं थंड झालं की आता आपण काढून घेऊ मस्त.
आता हे सहा महिन्यापासून तर दीड दीड पावणे दोन वर्षापर्यंत दोन वर्षापर्यंत हे भाताचं जे पेज आहे हे आपण बाळाला देऊ शकतो. भात बाळ पण आवडीने खातं, चव असते ह्याला खूप चांगली. हे आपलं सेरेलॅक मस्त थंड झाले, मी मिक्सरमध्ये टाकून घेते. हे छान आता बारीक झाले आहे, काढून घेते मी. आपण हे चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हे चांगलं चाळून घेणार आहे, कारण सहा महिन्याच्या पुढील जर बाळ असेल तर एकदम बारीक चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचे आहे. मोठं नाही पाहिजे आपल्याला, हे अगदी पिठासारखं पाहिजे. मग आठ नऊ महिन्याचं असं वगैरे असेल किंवा वर्षाचं तर त्या त्याच्यासाठी आपण घरी चाळून घेऊ शकतो. पण हे छान आहे मस्त. अशा पद्धतीने आपण हे बाळासाठी तयार केले. तर मी हे अशा पद्धतीने पंधरा धान्य वापरून, पंधरा पदार्थ वापरून हे जे सेरेलॅक बनवले बाळासाठी, आमचं बाळ आता सात आठ महिन्याचं आहे, त्याच्यासाठी मी हे अशा प्रकारे मस्त भाजून मी मिक्सरवर बनवून घेतलं. हे तुम्ही पण घरी बनवा. आता मी ह्याची पुढची रेसिपी सांगणार आहे, पेज कशी बनवायची ते ते पुढच्या रेसिपीत तुम्हाला मी आता हे दाखवते. आता मी जे हे सेरेलॅक घरच्या घरगुती बनवले त्याच्यापासून आता पेज कशी बनवायची हे तुम्हाला मी दाखवते. तर त्याच्यासाठी मी इथं पाणी सगळ्यात आधी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी आपल्याला उकळून घ्यायमध्ये पेल्यामध्ये आपण हे एवढे दोन चमचे घ्यायचे फक्त. मी यात पाणी टाकते, पाणी लागणार आहे आपल्याला. थोडंसं मीठ असं बारीक करून घ्यायचं चमच्याने. चमच्याने बनवलं बारीक केलं मस्त असं कालवून घ्यायचं, गुटुळ्या राहत नाहीत. असं घेतलं आपण करून. आता इथं पाणी उकळते आपलं. आता पाण्याला आता छान उकळी आली आपल्या. ह्याच्यामुळे बाळाचं पोट छान भरतं, कारण बाळ जसं जसं मोठं होईल तसं बाळाला असं वेगवेगळं खायला करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. नुसत्या दुधाने बाळाचं काहीच होत नाही. पाण्यामध्ये मी टाकून देते. आता ह्यात थोडंसं मीठ टाकून घेतोय. मीठ जास्त टाकायचे नाही आपल्याला, प्रमाणातच टाकायचे.
छान अशी <clears throat> घट्ट आपल्याला पेज बनवायची, चांगली मस्त शिजून द्यायची. भाजलेलं तर आहेच, पण शिजवणं पण महत्त्वाचं आहे, जे जे करून आपल्या बाळाच्या पोटाला त्रास नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने हे आपलं चांगलं शिजलं पाहिजे, अशी चांगली उकळी बिकळी आली पाहिजे त्याला, म्हणजे खूप एकसारखी अशी पेस्ट तयार होते. हे बघा सरसरीत आपली पेस्ट चांगली शिजून झाली. जवळजवळ मी दहा मिनटं याला शिजवले चांगलं मस्त, कारण की सगळी धान्य आहे, एखाद्या बाळाला पचत पण नाही, त्यामुळं चांगलं शिजून घ्यायचं. झालेली आता मी काढून घेते. अशा पद्धतीने आपण हे काढून घेणार आहे. मस्त पेज येते आणि ओव्यामुळे छान तिला वास पण येतो. त्याच्यावर थोडंसं आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे आता, त्यात मऊपणा राहील आणि त्याच्या त्वचेसाठी पण तूप चांगलंच आहे, त्यासाठी गाईचं तूप मी वापरते बाळाला. अशा प्रकारे मी हे पंधरा धान्यांपासून सेरेलॅक तयार केले बाळासाठी. आता मी आमच्या शिवला पाजायला घेते. तुम्ही पण घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं हे वाटते तुम्हाला ते, आणि तुमच्या बाळाला नक्की बनवून द्या.